हॅलो मित्रांनो, कशा आहात तुम्ही? तर मी आहे रुपालीने तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर मला तुमच्यासोबत एक गोष्ट शेअर करायची आहे. काय आहे ते ब्लॉगमध्ये तुम्हाला पुढे नक्कीच कळणार आहे. ब्लॉग पूर्ण बघा, स्किप करू नका. आणि हो, जे माझ्या चॅनलला नवीन असतील, ज्याने सबस्क्राईब केलं नसेल ते सुद्धा सबस्क्राईब करा. तर खूप जणांना असं वाटतं मी काम करत नाही, मी नुसते मोबाईल धरून बसते. खूप जण म्हणतात ताई जेव्हा बघू तू तर लाईव्हमध्येच असते. तसं नाही मित्रांनो, सगळ्या गोष्टींचा एक वेळ मी काढून घेतलेला आहे, त्या वेळानुसार मी सगळे कामं व्यवस्थित करत असते. तर तुम्हाला मी आज दाखवणार आहे की माझे 7 ते रात्री 9 वाजेपर्यंतची जी काही रुटीन आहे त्या ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला मी सगळं दाखवणार आहे. तर इथं मी 6-6:30ला स्वयंपाकाला लागते. तर आज मी स्वयंपाकात बनवणार आहे, जे जे बनवणार आहे ते तुम्हाला मी सगळ्या गोष्टी ब्लॉगमध्ये पुढे दाखवणारच आहे. तर पहिले तर मी आळूवडी बनवणार आहे. ज्या आळूवडीचा ब्लॉग तुम्ही पाहिला नसेल तर एक वेळा जाऊन तुम्ही नक्की चेक करू शकता. आळूवडीचा ब्लॉग मी अपलोड केलेला आहे, शॉर्ट ब्लॉग अपलोड केलेला आहे. त्याच्यानंतर मग मी आळूवडी ज्या आहेत त्या बाफायला टाकून दिल्या होत्या. त्याच्यानंतर आता मी करत आहे भाजीची तयारी. तर भाजी मला बनवायची आहे चण्याची भाजी. त्याच्यासाठी मी कांदा पहिले परतून घेतला, त्याच्यानंतर मग मी टोमॅटो टाकलेला आहे, लसूण, अद्रक आणि कढीपत्ता. कढीपत्तासुद्धा मी घेते वाटण्यामध्ये, ज्याच्याने आपण कढीपत्ता तर असा खात नाही, पण मी वाट्यामध्ये कढीपत्ता घेऊन घेते, कारण की कढीपत्ता आपण जेव्हा जेवणात येतो तो ताटात काढूनच ठेवतो. मग काय करायचं, कढीपत्ता छान असतो आपल्या या केसांसाठी, शरीरासाठी, म्हणून मग मी वाटण्यात पण थोडा कढीपत्ता टाकते. तर इथं मी भात पण माझा रेडी झालेला होता आणि त्याच्यानंतर आता मी बनवते भाजी. तर त्याच्यासाठी मी कढईमध्ये 1 ते 1.5 पळी तेल टाकलेलं आहे, जिरं, मोहरी, कढीपत्ता. आणि कसं आहे मित्रांनो माहिती आहे का, माझी जी रुटीन आहे ना त्याचा मी टाईम सेट केलेला आहे सगळा, म्हणून मला काय त्या गोष्टींचा प्रॉब्लेम होत नाही. आणि काही लोकांची का कोणत्याही गोष्टीची टाईमची सेटिंग वगैरे काही नसते, कधीही उठा काहीही करायचं, तसं नाही. आता दक्षची स्कूल चालू झालेली आहे म्हणून मला दक्षला वेळ द्यायचा, माझे मिस्टर आले संध्याकाळी तर त्यांना वेळ द्यायचा असतो. तर अशा ह्या सगळ्या गोष्टी मी मॅनेज करते, म्हणूनच ते पण मला यूट्यूब चालवू देत आहे आणि करू देत आहे. मला तुम्ही सांगा, जर नवऱ्याला आपण वेळच दिला नाही, त्याला टायमावर जेवणच दिलं नाही, तो काय म्हणेल नवरा की बंद कर तुझं यूट्यूब चॅनल, काही गरज नाही आहे सगळं करायची, तू घरातल्या गोष्टींकडे लक्ष देत नाही. तसं नाही, मी सगळ्या गोष्टी मॅनेज करते, म्हणून मला ते पण सपोर्ट करत आहेत आणि त्यांना माहिती आहे की हे सगळं व्यवस्थित प्रॉपर करणार आहे. मुलाची काळजी घेणं, त्याचा अभ्यास घेणं, त्याला व्यवस्थित खाऊ घालणं, टिफिनमध्ये त्याला त्याच्या हेल्दी वस्तू देणं, ह्या सगळ्या गोष्टींचं मला खूप काही एक आई होणं काही सोपं नाही आहे आणि खूप काही गोष्टी मी व्यवस्थित मॅनेज करते, म्हणून ते पण मला सपोर्ट करतात. तुम्ही जेवढ्या 5 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये तुम्ही लोकांना जेवढं जज करतात ना, की आम्ही काही तुम्हाला दिवसभराची दिनचर्या दाखवू नाही शकत 5-6 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये. तुम्ही मला सांगा, हा व्हिडिओ आहे 20 मिनिटाचा व्हिडिओ, याला मी एडिट केलेला आहे 8-9 मिनिटामध्ये मी याला एडिट केलेला आहे मित्रांनो. तर तुम्ही मला सांगा की अख्ख्या दिनचर्या तुम्हाला मी दाखवली तर तुम्ही कंटाळणार नाहीत का व्हिडिओ बघून? एवढा आम्ही तुम्हाला डिटेलमध्ये थोडे दाखवू शकणार आहेत. आणि तुम्ही जे जज करतात ना की तुला घरातले कामं नसतात, तू दिवसभर लाईव्ह असते, तसं नाही. बघून घ्या आज मी घरातले कामं कशा पद्धतीने करते. आणि खास हा व्हिडिओ त्यांच्यासाठीच बनवलेला आहे जे लोक मला जज करतात. तर बघा इथं मस्त भाजी पण रेडी झालेली आहे आणि तुम्ही पण अशा पद्धतीने भाजी बनवा, खूप छान लागते. कोणी कोणी नुसते कांदे टोमॅटो कट करून टाकतं, पण अशी पद्धतीने भाजी बनवा, खूप रेस्टॉरंट स्टाईलसारखे आणि खूप मस्त लागते. त्याच्यानंतर स्वादनुसार मीठ टाकून भाजी पण मस्त रेडी झालेली होती. आणि त्याच्यानंतर आता आळूवडी पण इथं छान अशी बाफली गेलेली आहे. आणि सगळे जे रेसिपी आहेत त्या मी बनवत असते आणि जे नाही ते माझ्या नवऱ्याला मी बनवून खाऊ घालत असते. आणि आम्ही तुम्हाला सांगू का मित्रांनो, मी आत्ता तर म्हणजे बाहेरचं खायचं बिलकुल बंद केलेलं आहे, कारण की आता आजार खूप वाढलेले आहेत, केव्हा काय होईल सांगता येत नाही बाहेरचं, म्हणून आम्ही बाहेरचं खात नाही आणि अवॉइडच करत असते मी बाहेरच्या गोष्टी खायला. त्याच्यानंतर मग मी आता भांडे जे स्वयंपाक केलेला आहे त्याचे सगळे जे भांडे निघतात ते सगळे मी धुवूनच जाते. आत्ता वाजलेले आहेत 6:45 वाजलेले आहेत, 6:30 6:45 झाले असतील. आणि तुमचे दाजी येतात 5:30ला येतात, ते 6:30 5:45ला येत असतात ते. तर आता सगळे भांडे वगैरे मी क्लीन करूनच जाते स्वयंपाकाचे. तिकडून आल्यावर फक्त जेवणाची भांडे असतात. आणि कसं आहे माहिती आहे का, मला दक्षचा अभ्यास वगैरे पण घ्यायचा असतो. आणि तुम्ही जेवढं तुम्हाला दिसत आहे ना, जेवढं सोपं आहे व्हिडिओमध्ये बघणं तेवढं करणं खूप कठीण आहे. मला लोड होतो मला त्रास, त्या गोष्टीचं मी मान्य करते की मला त्रास होतो त्या गोष्टींचा. या सगळ्या गोष्टी मॅनेज करायला होतो बॉडीला आपल्याला, म्हणजे सवय नसती ना. आता मला सवय झालेली आहे, 1 ते 1.5 वर्ष झालेला आहे मला यूट्यूबच्या गोष्टी मॅनेज करत करत, तर होऊन जातं. जर एखादी स्त्रीला तुम्हाला पण यूट्यूबर बनायचं असेल तर ह्या गोष्टी तुम्हाला सगळ्या मॅनेज करावं लागतील. घरातली कामं, यूट्यूबसाठी वेळ, व्हिडिओ, त्याच्यामध्ये व्हिडिओमध्ये मेकअप करणार. तुम्ही असंच कसं पण व्हिडिओमध्ये उभे राहिले तर लोकं तुमचे व्हिडिओ पाहणारच नाहीत ना. तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, आता मला आज कोणते कपडे घालायचे ते विचार करावा लागतो शॉर्ट व्हिडिओ बनवायसाठी. आणि कसं पण उभं राहिलं तर लोकं तुमचे व्हिडिओ नाही बघणार. खूप काही गोष्टी आहेत आणि हे सगळे एडिटिंग वगैरे, व्हॉईस देणं, ह्या सगळ्या गोष्टी माझ्याच आहेत. तुमच्या दाजींचा याच्यामध्ये काही म्हणजे सपोर्ट नाही. सपोर्ट म्हणजे ते मला एवढाच सपोर्ट करतात की चल मी तुला सूट दिलेली आहे की तू यूट्यूब चॅनल मध्ये व्हिडिओ टाक, यूट्यूब चॅनल कर, लाईव्ह घे, हा एवढा त्यांचा सपोर्ट आहे.
लोकांना असं वाटतं मी काम नाही करत, कामवाली बाईची जिंदगी झाली बस. बस ना बाबा.
बस.
आता वाजलेले आहेत संध्याकाळचे 7 आणि संध्याकाळी 7 वाजेपर्यंत माझे सगळे कामं होतात. मला जो स्वयंपाक करायचा असेल तो स्वयंपाक वगैरे होतो. किचन क्लिनिंग मी नंतर करते जिममधून आल्यावर. आता मी किचनची क्लिनिंग करत नाही, फक्त जे स्वयंपाकाचे भांडी आहेत ते मी आता धुतलेली आहेत आणि देवाची पूजा वगैरे, स्वयंपाक जो केलेला आहे त्याला व्यवस्थित झाकून वगैरे देते. आणि जे चपात्या आहेत मी जिमवरून आल्यावर करते बरं का. चपात्या भाकरीच्या करायच्या आहेत त्या मी गरम गरम करते जिममधून आल्यावर. जिमवरून मी 8 साडेआठ वाजेला येते मी घरी. 8 साडेआठ म्हणजे 8:15 पर्यंत मी येते. कधी कधी लवकर झालं तर लवकर येते, लेट झालं तर मग 8:30 होतात लास्ट. आणि आपलं लाईव्ह असतं 9 वाजेला, तर 9 वाजेपर्यंत माझे सगळे कामं होतात आणि कधी कधी 9:15 पण होतात. तुम्हाला असं वाटतं की तू लेट आली लाईव्हमध्ये, तर कधी कधी स्वयंपाक झालेला असतो आणि दक्षला खाऊ घालते म्हणून लेट होतं मला लाईव्हमध्ये यायला. तर आता मी जात आहे जिमला आणि वाजलेले आहेत 7. मस्त देवाची पूजा वगैरे केलेली आहे आणि आम्ही दक्षला पण घेऊन जातो. तिथं ज्या मॅडम आहेत ना बाहेर, त्या दक्ष त्यांच्यासोबत खेळत असतो आणि आम्ही दोघं जिम करतो. एवढं आहे की दक्ष ना सगळ्या गोष्टींमध्ये मॅनेज होऊन जातो. त्याला कुठे पण आम्ही घेऊन गेलो ना तर तो पण मॅनेज करतो आमच्यासोबत, म्हणून आम्हाला सगळ्या गोष्टी इझी होतात करायला. आता खूप असे पॅरेंट्स आहे की ते जिमला जाऊ शकत नाही, कारण की त्यांना मुलं आहेत म्हणून मुलं त्रास देतात, नवरा बायकोसोबत जात नाही. पण असं नाही, दक्ष पण काही गोष्टींमध्ये तो सपोर्ट करतो आम्हाला. तो मॅडमजवळ बसतो, खेळतो, ज्या बाहेर बसतात ना, ऑफिस आहे तिथं, तर त्यांच्याजवळ तो खेळत वगैरे असतो. आणि काही काही वेळेस तो होमवर्क पण करून घेतो तो तिथं त्याचा, काही कलरिंग वगैरे, आम्ही त्याला गाडी वगैरे घेऊन जातो, तो ते खेळतो, तो त्रास वगैरे काही देत नाही आणि ते माझ्यासोबतच असतात. माझा जिम ट्रेनर माझा नवराच आहे आणि पहिले त्यांनी जिम अटेंड ते जात होते जिमला, त्याच्यानंतर 5-6 महिन्यानंतर मी जिम लावलेली आहे, म्हणून त्यांना सगळ्या काही गोष्टी येतात आणि ते मला शिकवत असतात, असं कर तसं कर. तर तेच माझे ट्रेनर आहेत. आणि जेवढं सोपं तुम्हाला दिसतं तेवढं सोपं नाही. एक स्त्री काही सगळ्या गोष्टी मॅनेज करू शकते आणि मी माझ्या फिटनेसकडे पण लक्ष देते. त्याच्यानंतर मग मी आता आलेली आहे घरी. 8:30 वाजेला जिमवरून मी घरी येते आणि आम्ही आता करत आहोत जेवण. तर जेवणात मी आज बनवलेला आहे मस्त भात, चण्याची भाजी, आळूवडी, लिंबू आहे, कांदा आहे, पापड आहे आणि मस्त गरमागरम चपाती बनवली. तुम्ही बघू शकता माझे हात पिठाचे आहेत आणि मी जिमवरून आल्यावरच चपाती बनवते, कारण की चपाती ही थंडी चांगली लागत नाही म्हणून. तर ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा आणि मित्रांनो, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय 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 मित्रांनो.